हे बघा, आमचे मालक बसलेले आहेत आता ह्याच्यात आणि आम्ही चाललेलो आहोत बीडला. फायनली आता आमची मिशन घ्यायला ब्लॉग सुरू आहे. तर मालक म्हणतात मागं बसा, तर बसते आता. काय ब्लॉग काढायचा होता जस्ट. आता मी बसते. अहो धरा एक मिनिट, ब्लॉक असं समोरून बसू असं धरा. अरे बापरे, कुठून घुसायचंय? आयो.
साडी साडी.
थांब थांब थांब, हां थांबा एक मिनिट.
ऑटोमॅटिक नाही का ती?
हो, ती खाली घ्या ना.
शिसा.
सीसा काढू ना तुम्हाला. सीसा हो या दिल हो, आखिर तू जाता है.
मी काढला.
ब्लॉक वाल्याला पुढे बसू द्यायचं असतंय राव. हे असलं असतंय कुठं?
बसा की मग.
कोण बसू देतंय आपल्याला पुढे गेल्यावर? जाऊ द्या, चला तिकडे.
चला गावाच्या बाहेर.
तर फायनली आमच्या गावाच्या बाहेर आम्ही निघत आहोत.
गावाच्या बाहेर जायला पाहिजे तेव्हा मजा येते.
आता खूपच पाऊस तर आलेला आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की मला किती उलटीचा त्रास होतो. तर आता बघूया माझी हालत पुढं काय काय होती, काय काय नाही. मला ज्यावेळेस त्रास व्हायला सुरू होईल त्यावेळेस मी ह्यांच्याकडे देते. हो की नाही हो? आपण कुठे चाललोय सांगा एकदा.
बीड, बीड.
सांगा की.
बीड.
दुबईला नाही, बीडला.
बीड.
आणि आमचे ड्रायव्हर साहेब बी आहेत, तर त्यांनी दिसतात का कसे काय माहिती, नाही दिसत भाऊ मला तर धरता येईना.
बीड. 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 दे मी धरतो.
त्यामुळे म्हणलं होतं मी यार पुढे बसते तुम्हाला, तुम्ही मला मागं बसवलेलं आहे. आता आमच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं welcome आहे.
मग राहायचं की माग.
आजपासून सुरू केलेलं आहे ब्लॉग. आणि आता हे आमचं गाव. हे बघा त्यांचं गॅरेज पण इथे समोर गेलं त्यांचं गॅरेज. बाय. तर पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवू बीड बीड जवळजवळ येताना आम्ही रील्स वगैरे काढणार आहोत.
हे फाय स्टार.
मग तिथून पुढे गेल्यानंतर मिशनच्या दुकानात गेल्यानंतर तुम्हाला आणखीन पुढचं सगळं दाखवतो आम्ही. न्यूज घ्यायला चाललो आहे आता. फायनली माझं आउटफिट हा आहे.
आता बंद कर.
लुक वेगळाच आहे आणि माझा मुलगा असा बडबड करतो छोटासा.
येडे.
चला बाय. हे बघा आता फास्ट चाललेली आहे गाडी फायनली.
वाव. रेणुकायला फोन कर.
बापरे, आम्ही डब्बा पण घेतलेला आहे आमचा क्यूटवाला डब्बा.
अगं रेणुकायला फोन कर, फोन ना.
तर तुम्हाला तिथे दाखवलं आम्ही जेवताना.
अगं पवन चक्की.
काय आहे रे तिकडं? कुठे
हा.
दिसत नाही मला तर. तुला कुठून दिसली रे?
मला इकडून अशी दिसली, परत तिकडे गेली.
कुठून दिसली तुला? इकडे बघ, कुठून दिसली?
बघ आता दिसती.
दिसती. आणि पुढं काय आलेलं आहेत?
बैल.
बैल नाहीत, ती गाय आहेत.
गाय नाही, म्हैस आहे.
म्हैस आहे. So sorry sorry sorry, I am so sorry. <laughs> Actually काय होते माहिती आहे का, जास्त बाहेर नाही निघलं की हे असं होते. <laughs> गायला म्हैस, म्हैसला गाय. हो, सो सॉरी बरं का मित्रांनो.
आपण ते सकाळी नाही का लावलं होतं, बघू इकडे.
तुझा पुराचं.
तर बघू शकतात, आता मी एक मस्त असं सॉन्ग लावते.
हो मम्मी, चांगली गाडी आहे.
हॅलो गाईज, येताना किती रुबाब होता आणि आता जस्ट बीडमध्ये पोहोचले आणि माझ्या उलट्या झालेल्या आहेत. माझा मेकअप पण सगळा गेला. रील्स काढून बघू शकतात तुम्ही. बीडच्या अजून ऐश्वर्या तयार झाली, चांगली सेलिब्रिटी होऊन आले होते आणि आत्ता इतक्यात माझ्या उलट्या झाल्या. तो का बघू शकता, डोळ्याला पाणी पण आहे माझ्या जवळनं. बघा किती डोळ्याला पाणी आहे. आणि आता पाणी बी नाही, आता बिसलेरी घ्यायची. बीडमध्ये आलो आता. त्रास तर खूप झाला आहे, उलट्या बी केल्या मी आता. डोळ्याला तुम्ही रिअल वाटत असेल तर बघा, डोळ्याला पाणी बघू शकता. आणि कस तरी होतं मला खरं यार. मला ना प्रवास आवडतो, खूप आवडतो, पण माझं काय होतं, मला उलट्या होतात, वास, घाण, त्यामुळे ते सगळं जेवण माझं. हे बघा बीडचं बस स्टॉप, बीडचंच आहे ना बस स्टॉपच आहे ना?
हा.
तर आता थांबा, दिसते का?
रस्ता आहे रस्ता.
हम्म.
रस्ता आहे. मला मॉल बघायचा आहे, इकडचा मॉल हे ना मम्मी?
हम्म?
मॉल बघायचा.
बापरे, खूप त्रास होतो. आता शॉपिंगमध्ये आलोच आम्ही, आता लई शॉपिंग करतो. फायनली आम्हाला हे बारे कलेक्शन दिसलेलं आहे मशीनचं, तर आम्ही जातोय. आलेले आहे मी बघायला मशीन.
कोणतं दुकान सांगितलं बघ.
हे बारे हेच आहे ना? ओके.
बनवत आहे.
तुम्हाला आल्यावर झालं नाही तर चालून दाखवतो. उद्या तुम्हाला दाखवतो मी. कसं झालं ते मी दाखवतो, कारण
ही कसं घ्यायचं म्हणलात? ही वरी खाली मला एक बार शिकाव.
ये टिप.
नाही नाही, टिप का आहे पण असं ही वरी कसं लूज हाँ हाँ हाँ, दूर दूर.
हाँ, टिप का ये एक नंबर लूज करने का, फिर ये ऊपर लिया, टिप दूर दूर आएगा.
अभी हाँ अभी कैसे नीचे आता है?
नज़दीक चाहिए तो नीचे लेने का. ये दबाओ.
ये दबाने का?
हाँ, दबाओ जोर से.
हाँ.
नीचे. हाँ, ऐसा.
अच्छा, अब ये जीरो पे आ गया तो?
हाँ, एकदम बारीक, एकदम बारीक है, एकदम टिप बारीक, नज़दीक नज़दीक आएगा।
जीरो पे आ गया तो नहीं हो जाए, बारीक आएगा और ऐसा करके दबा के और कस
हाँ, अब ये 3 नंबर पे किया था तो ये ऐसा आया, दूर दूर पे आया।
असं वरी काय नाही.
ये खाली ऐसा ऊपर नीचे करने का ऐसा।
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, समजलं समजलं समजलं.
अभी इसको क्या, अभी ये अपने को इधर चाहिए, ये टाइट कर दिया तो फिक्स हो जाएगा, तो ऊपर नीचे नहीं होगा।
ओके ओके ओके. हां, नाही नाही, हे समजून घेणं लय महत्वाचं आहे. ते तिकडं मग ते आम्ही 10 महिने का लागना शिकायला, पण हे लोक लक्षात पाहिजे ना.
उस पर यूट्यूब पे आता है ना पीको कैसा करने का, वो सब देखने का, वीडियो वीडियो।
सब सब सब, हाँ, पर ये भी देखेंगे हम, ये भी अभी यूट्यूब पे जा रहा है आपका.
हाँ वीडियो, हाँ सब बता रहा।
<laughs> हे ब्लॉग चालू आहे माझा यूट्यूबचा.
असं आहे का?
हां, ते तुमचं दुकान बी व्हायरल होईल ना जरा.
हो. आणि हो का, तुम्हाला जे म्हणत होतो ना मी, हे निकाललो आपण, हे निकाललो. हे जे आहे ना मोकळी चालवायची बगर दोऱ्याची, तुम्हाला प्रॅक्टिस होईल.
हा सर का बरं आता एक मिनिट. हां थांबव, ते काढा आता सगळं साईडला.
आता चालवा तुम्ही,
हाँ
शिकवलं, धन्यवाद.
धागा बिगा मत लगावा.
अभी ऐसे चलाओ, कुछ नहीं होगा, उल्टा चले सीधा चले।
दोरा नसला ना तर तुमची मशीन उलटी बी फिरली तरी काही होत नाही.
आता ह्याला काय नाही ना?
हाँ चलो चलो, बस ऐसे चलेगा तो मशीन
नाही नाही, हा हे बघा, ही अशी चालली पाहिजे. आता कशी चालली? आता हे जे तुम्हाला मोकळी कशामुळे चालवायला लावायला माहिती का?
हां, शिकणार.
तुम्ही पाय कुठे ठेवलेला आहे, किती पायंडल मारल्यावर, हे बघा किती पायंडल मारल्यावर मशीन फिरती. ही अशी उलटी चालायला लागली थांबवायची, अशी सरळ फिरवायची.
हो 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 हो, थांबा एक मिनिट. ही ज्यावेळेस असं करण त्यावेळेस असं ही उलटी चालली का सरळ?
हा काही नाही, एक दोन दिवस तुम्ही अशी नाही सरळ चालायली, हे काय चक्कर तुमच्याकडे फिरायला ना.
हां
एक दोन दिवस तुम्ही अशी मोकळी चालवली ना, तुम्ही डायरेक्ट दोरा लावून बी चालवू शकतात, पण सध्या नवीन नवीन दोरा लावू नका.
हां.
अशी बगर धाग्याची अशी सरळ चालवायची प्रॅक्टिस करा.
कधी बी टाचेकडून जास्त ज्या दाब दिल त्यावेळेस आपल्याकडे येते टाचेकडून.
हा हो,
हे बघा, आणि मी काय करते आधी इकडं दाब देते मग उलट चलते.
हे बघा, हे अशी उलटी नाही फिरली पाहिजे.
हा, म्हणून आता ही टाचेकडंच कधी बी.
हा, हे फक्त एक दोन दिवस तुम्ही अशी practice केली ना, तुम्हाला कळतं किती पॉइंटल मारावं लागतं.
Okay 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 okay. महिनाभर मी एक प्रॅक्टिस करणार.
नाही, तुम्ही 2 दिवसात शिकून जातात ते.
महीने का 2 दिन, 2 दिन में हो जाएगा।
मोकळी अशी चालवायला लागली तर बगर धाग्याची चालवायची, आणि एकदा चालवता यायला लागली तुम्हाला, मग क्लासमध्ये तुम्ही जायचं, ते धागा बिगा कसं व्हायचं काय ते सगळं दाखवा.
हां, आता ही सांगितलं ना, एक बेन वेळ मला बघू दे कसं काय, मी काहीच करत नाही.
लगाओ।
ही इथं ठेवू का?
हा ठेवा ठेवा,
हाँ हाँ लगाओ लगाओ लगाओ,
बघा आता,
करा.
कहीं नहीं लगाओ,
हे इथं कातर बी आहे.
आता 30 नंबर दाखवलं तुम्ही.
ये धागा लगाना
अभी यहाँ से लिया
तिसऱ्या दुसऱ्या
नहीं नहीं नहीं, इधर
क्या?
पहिल्या कशात
नहीं नहीं
से इधर, हाँ
बी
नहीं, यहाँ से लिया.
हाँ हाँ, इधर नीचे से लगाओ। हाँ हाँ ऐसा, हाँ हाँ जोर से खींचो।
रुको, हाँ यहाँ से ले लिया, से यहाँ से ले लिया, इस पिन में डाल दिया, ठीक है.
हाँ हाँ, स्प्रिंग में डाला, अब इसके नीचे ले लेना।
हाँ, स्प्रिंग में डाल दिया तो और लेना है इसके नीचे, और फिर इसको, हाँ नहीं किधर, ये ऊपर, इसके ऊपर
हाँ बस बस, हाँ बस स्विच नहीं नहीं नहीं, इधर इधर, अब इधर डालो, फिर इधर लो। हाँ इसके ऊपर, हाँ एक मिनट, इसके ऊपर ले लेने का। हाँ इसमें होल में डालो, नीचे वाले में, हाँ हाँ
नीचे.
काढली त्यात मोटर टाकली.
हिथं शिकायचं नाही.
हा भाऊ, शिकू द्या.
गिऱ्हाईक हिथंच येईल परत इथून.
अभी क्यों नहीं आ रहा है?
अभी डालो. ये थाली के अंदर जाएगा तो धागा टाइट आएगा, तो समझ जाने का अंदर गया, नहीं तो फिर सिलाई नहीं बरोबर आएगी.
ठीक है, अभी यहाँ से ले लिया. ये क्या हो गया?
फंस गया. अब इसमें डाल दो, थोड़ा बड़ा कर दो, खींच लो.
अभी ये देखो, ये देखो.
बस, गया गया अंदर.
असं हाँ.
हाँ, बस डायरेक्ट सुई में डाल दो. ऐसा फोटो खींच के
आणि फक्त ते बॉबिनचं एक सांगा, बस झालं. ये अभी हो गया, चलो चलो.
और ये बॉबिन कैसा लगाने का?
बॉबिन का एक दिखाओ और भरते भी कैसा है वो भी दिखाओ. बस हो गया, इथं शिकून जाते सगळं. ये प्लेट क्यों निकालनी?
वो काम का नहीं पड़े. ये ऐसा देखो, बॉबिन कैसी है.
हमारी है ना कुछ.
हाँ, वो लेके जाओ. वो एम्ब्रॉयडरी का आता है, मगर वो एम्ब्रॉयडरी कोई करता नहीं. ये जो है पॉइंट.